आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
काल डोंगराच्या पायथ्याला 27/7 रोजी भोजापूर चाळीचं पाणी आपल्याला पाहायला मिळालं तर सर्वांना याचा आनंद आहेच.
नाही नाही, परा दिवशी आलं.
आनंद असल्यामुळे, परंतु याच्या अगोदर चारी मला वाटतं 84 साली आपली खोलली गेली. कारखान्यामार्फत, सहकार महर्षी भाऊसाहेब समजूत थोरात यांच्या मार्फत, कारखान्यामार्फत आपल्या चाळीचं या ठिकाणी खोदकाम झालं. ते काम होत असताना तिगावपर्यंत तिगाव फाट्यापर्यंत साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं. 40 वर्ष साहेबांची सत्ता होती, आपली सत्ता होती, त्यावेळेस सर्व कामं झालेली. आमचं कोणाबद्दल द्वेष नाही, कोणाबद्दल काही म्हणणंसुद्धा आमच्याबद्दल नाही आहे. आता आम्ही आमदार साहेब आमदार असताना, महसूल मंत्री असताना, कृषी मंत्री असताना 2 वेळा पाणी आलं. आता जरी दुसरे आमदार असतील त्यांच्याबद्दल आम्हाला दुमत नाही. पाणी आणलं तर काही थोडासा विषय नाही वेगळा. पाण्याचा आम्हाला सर्व समाधान आहे, परंतु याचा असा नाही का साहेबांनी 40 वर्षात काहीच केलं नाही, असं नाही.
चारीच नसती तर पाणी आलं कसं असतं?
ही चाळी नसते तर पाणी कसं आलं असतं. एवढं माझी सर्वांना विनंती, सर्वांनी एकमेकांनी आपल्याला पाणी आलं ना, असं आलं तुम्हाला असं तसं आम्हाला सुद्धा आनंद आहे, सर्व लोकांना याचा आनंद आहे.
आयतं वर्ष करून ठेवलं म्हणून पाणी आलं.
आमची सर्वांना हात जोडून विनंती, याच्यात कोणी राजकारण करू नका. पाण्याचा प्रश्न आहे, हे सर्वांना मिळेल आणि सर्व साहेबांची कृपा आहे.
हे सगळे निसर्ग आणि नामदार बाळासाहेब थोरात आहे.
आमच्या साहेबांच्या आता कोणी म्हणाल बा तुम्ही साहेबाचे कार्यकर्ते तुम्ही, असा आमचा कोणताही उद्देश नाही, परंतु केलेला कामाचं श्रेय त्यांना द्या, आमची एवढीच विनंती आहे. हे समोर सर्व कागद आहे तुमच्याकडे, जसे कोणाकडे कागद असेल तर ते आमच्या साहेबांना कागद आहे.
आमच्याकडे कागद आहे, त्यांनी मंजुरी दिलेली.
हा, तेव्हा मंजुऱ्या दिलेल्या सर्व तारखावाईज आहे.
2 कोटी रुपये त्यांनी मध्यंतरी दिले म्हणून ही चारी अस्तित्वात आली.
आता या सांगण्याची काही आपल्याला हे नाही, परंतु ही चारी अस्तित्वात आल्यानंतर आता पाणी आलेलं आहे. मी सर्वांना विनंती करतो, या पाण्याचा सर्व लोकांनी फायदा होईल आणि सर्वांनी फायदा घ्या आणि याचे श्रेय सर्व साहेब आमच्या साहेबांना सुद्धा याचं श्रेय आहे.
त्याच्यानंतर साहेबांना सगळं नियंत्रण ठेवून आणि या पाटाला पाणी आणायचं काम बाळासाहेबांना केले आतापर्यंत. त्यांचं वर्षशिव म्हणजे बाळासाहेबाचं कधी पण हे लपणार नाही. पाणी चारीला आणलं, पाटाला आणलं, पाट तयार करून ठेवला, या बाळासाहेबांनी तरक करून ठेवलाय. सगळं आयतं परात तवा पितळी सगळी त्यांना करून ठेवली. आणि मग आता पाणी झालं लय जास्त धरणामध्ये म्हणून पाणी आलं या चारीला. पाणी झालं म्हणून या चारीला आता पाणी आलं म्हणून म्हणायला लागले लोक. अरे पण ज्यांना केलं त्याची आठवण ठेवा.
ज्यांनी पाठ केला, ज्यांनी पाणी आणलं, ज्यांनी 4 वेळे चाऱ्या उकारल्या, ज्यांनी कारखान्याचे कामगार आणून, यंत्रणा आणून, जेसीबी आणून, काट्या कुपाट्या नीट करून, पाट नीट करून पाणी आणलं, याची आठवण ठेवा फक्त बाळासाहेबाची. बाकीचं मला काही म्हणायचं नाही.
त्याचप्रमाणे आपले बाळासाहेब थोरात यांनी अतिशय परिश्रम घेऊन हे पाटाची आखणी करून या गावापर्यंत पाट आणलेला आणि त्याला सर्वस्व त्यांना न देता यावर्षी पाऊस भरपूर झाल्याने भोजापूर धरणाचं ओव्हरफ्लो पाणी पाटात सोडण्यात आलेलं आणि ते पाणी इथपर्यंत पोहोचवण्याचं काम खताळ साहेबांनी केलेलं आहे.
म्हणून
यांना देखील त्याचं श्रेय देण्यात आलेलं आहे. त्याबद्दल आमच्या गावकऱ्यांच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत.
भोजापूरचं जे पाणी आज आपल्या पाठीमागून जात आहे, दिसतंय आपल्याला, हे येण्याचं कारण म्हणजेच एकमेव नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या अथक प्रयत्नातून मागील वर्षी इथं पूर्ण काट्या होत्या, त्या काट्या काढल्या. इथं एक महिनाभर पूर्ण यंत्रणा साहेबांची होती. साहेबांच्या यंत्रणेमार्फत आम्ही हे सर्व एक महिन्यापूर्वी मागील वर्षी हे पूर्ण काम केलेलं आहे आणि या कामाचं आज बेनिफिट आपल्याला सर्वांना हे मिळालं आहे, हे फक्त साहेबांमुळे मिळालं आहे. याचा इतर कोणी श्रेय घेऊ नये असं मला वाटतं. साहेबांची दूरदृष्टी असल्यामुळंच आज हे पाणी आपल्या भागात आलंय, याचं सर्वांना एक आश्चर्य वाटतंय.
दादांनी या परिसरामध्ये खऱ्या अर्थाने भोजापूर चारीचं जे काय जे आसन म्हणजे रुंदीकरण असो किंवा कुठं मोऱ्या, या सर्व कामांकडं सहकर्मशी दादांनी पहिल्यापासून लक्ष दिलेले आहे. आणि साहेब ज्या वेळेस मंत्री झाले त्यांचं खरं स्वप्न होतं तर निळवंड्याच्या पाण्यापासून हा भाग थोडा वंचित राहील म्हणून त्यांनी भोजापूरसाठी या चारीला 2 कोटी काहीतरी निधी मंजूर केला मंत्री असताना. आणि पुढे ते काम चालू झालं. योगायोगाने राजकीय अवस्था थोडी हे झाल्यामुळं आणि आता थोडी निसर्गानं थोडी साथ दिल्यामुळं तो पाऊस चांगला झाल्यामुळं धरण ओव्हरफ्लो झालं आणि पाणी आलंय.
फास्ट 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 घ्या, फास्ट.
ही कृपा खरं म्हणजे नामदार बाळासाहेब थोरात माजी मंत्री आणि त्यांची कृपा आणि निसर्गाची कृपा या दोनमुळे पाणी आलं. या वातावरण या भागामध्ये सगळ्यांना आनंदी आनंद झालेला आहे. आणि नामदार साहेबांचंच खरं श्रेय आहे, ते सोडून इथं कुणीच या गटाकडं भागाकडं लक्ष देणारं असं व्यक्तिमत्व नाही आहे. आणि या भागात खरं म्हणजे नामदार बाळासाहेब थोरात म्हणजे नामदार बाळासाहेब थोरात. हा पुरावा बघा साहेबांनी केलेल्या कामांचा जे आरसा आहे साहेबांनी केले.
ज्यांना कोणाला शंका असेल तर त्यांना GR direct आमच्याकडे उपलब्ध आहे. कोणाला पाहायचं असेल त्यांना डायरेक्ट घरपोच GR पाठवलं जाईल. साहेबांनी केलेल्या कामाची डायरेक्ट पावती.
साहेबांनी केलेल्या कामाचा पुरावा या कधी बी विसरता येणार नाही. या दादांनी केलेले त्याला झाले 55 ते 60 वर्षे कामाचं काम पुरवा आला सुरू करायला. आणि आता साहेबांनी 40 वर्षापासून त्याची देखभाल केली, त्या पाटात पैसे घातले, त्याला चाऱ्या बनवल्या, निमून सोनेवाडीकर आपल्यापर्यंत पाणी आणलं, ते गावपर्यंत पाणी न्यायचं केलं त्याने प्रयत्न. पण वरच पाणी कमी पडलं तर ते काय करणार आहे, म्हणून त्यांना मग प्रयत्न केला. आणि आता पाणी आलं तर वर्ष सुद्धा त्यांचंच आहे.
तर शेतकरी वर्गासाठी कालपासून खूप मोठा आनंदाचा दिवस मानला जातो. भोजापूर चारीची जी अपेक्षा होती पाण्याची, ती खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात फ्लोने पाणी यावं, वेळोवेळी प्रयत्न केले, परंतु जागोजागी काम अपूर्ण असल्यामुळे पाणी मोठ्या फ्लोने येत नव्हतं. नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांनी सातत्याने पाठपुरावा करून वेळोवेळी कारखान्याची यंत्रणा असेल, सरकारी निधी असेल, या माध्यमातून वेळोवेळी कामं चालू ठेवले आणि त्याच्यामुळं केवळ हे पाणी आज इथपर्यंत पोहोचलेलं आहे. हे सर्व जे कागद आहे आपल्याकडं, वेळोवेळी साहेबांनी काय काय मार्गदर्शन केलं, कशा पद्धतीने या पाठपुरावा केला, कशा पद्धतीने निधी उपलब्ध केला. आता सध्या जे काम चालू होतं तेही माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या माध्यमातून जवळपास 2.5 कोटीचा निधी ह्या कामाला आता जो खर्च झालेला आहे त्यापैकी तो झालेला आहे. म्हणून खूप असं एक साहेबांच्या माध्यमातून हे काय आज एक दिवसाचं काम नाही, हे खूप पूर्वीपासून केलेले प्रयत्न आहे आणि योगायोग निसर्गाने यावर्षी साथ दिली आणि साहेबांनी ते मार्गदर्शन करून तो निधी व्यवस्थित खर्च करून आणि आज शेतकऱ्यांपर्यंत हे जे पाणी पोहोचतंय आणि साहेबांनी जे काम केलं याचा जिवंत पुरावा आपण आपल्याकडे आहे. असं काही नाही का ते काल लगेच तारीख परवा दिवशी मंजूर झाली, काल खोदली आणि आज पाणी आलं, असं काही तो विषय नाही ॲक्च्युली. परंतु सर्वांच्या प्रयत्नांना पाणी आलं, यांनी प्रयत्न केले, सर्वांचाच या माध्यमातून मी धन्यवाद देतो व शेतकरी वर्गाचं खूप समाधान केलं. यावर परमेश्वराची पण श्रद्धा म्हणायची की यावर्षी पाऊस खूप प्रमाणात चांगला होऊन मोठ्या प्रमाणात पाणी चालू आहे.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.